मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला नक्की असं वाटेल की आज मी काहीतरी ज्योतिष किंवा भविष्य किंवा ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलणार आहे. मी ग्रहांबद्दल बोलणार आहे हे खरं आहे, पण मी भविष्य किंवा मी कुठला ॲस्ट्रॉलॉजर किंवा मोठा ज्योतिषी वगैरे अजिबात नाहीये. मी अतिशय वास्तव आणि आपण ज्याला म्हणू की जे आपल्या ग्रह नक्षत्र जे आहेत त्याच्यावरती जे प्रभाव पडतो आपल्या कर्मांचा, त्याविषयी मी आज बोलणार. तर मित्रांनो, कसं आहे माहिती का की आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे ना, हा विषय खरोखर म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित जर नीट विचार केला तर तुम्हाला समजेल की आपण जे आपले जे ग्रह आहेत किंवा आपले जे ग्रह फिरतात म्हणतो, तर ते जे आहे ते कुठल्या आपल्या कर्मांवरती अवलंबून असतं, त्या विषयाची आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या धर्माची सगळ्यात मोठी खासियत काय माहिती का, की आपला धर्म हा कर्माच्या विचारावर चालतो. म्हणजे आपलं प्रारब्ध जे आहे ते जे आहे म्हणजे मूळ जे आपलं नशीब म्हणू किंवा आपलं प्रारब्ध म्हणू, हे सर्वस्वी आपल्या कर्मावरती अवलंबून आहे. आणि आपलं कर्म जे आहे ही आपली चॉईस आहे किंबहुना तो आपला निर्णय. म्हणजे कर्म काय कसं करायचं हे फक्त आपल्यावरती सोडलेलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या हातात नाहीयेत. तर आजचा जो विषय आहे तो विषय मी असा आहे की तुम्ही जर का तुमची कुंडली किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवायला गेलात तर तुम्ही ज्योतिषाला विचार, ज्योतिषी तुम्हाला सांगतो की तुमचा बुध खराब आहे किंवा तुमचा राहू केतू खराब आहे किंवा गुरुचा हे आहे तुम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सांगतो. मग तुम्ही म्हणता की नाही त्याच्यावरती उपाय काय, मग तुम्हाला तर ज्योतिष सांगतो की ह्या ह्या मंदिरात जा आणि अमुक अमुक पूजा करा किंवा ह्या ग्रहाची शांती करा, म्हणजे तुमचं जे आहे त्या ग्रहाचा जो प्रभाव आहे, जो विपरीत प्रभाव आहे तो कमी होईल. पण आजपर्यंत ह्या गोष्टी कधी बघितल्यात का आपण की आपल्या शास्त्रामध्ये हे जे ग्रह आहेत हे आपल्या याचा जो प्रभाव आहे हा आपल्या कुठल्या कर्मांवरती अवलंबून असतो, हे कधी तुम्ही बघितलंय का किंवा कधी कोणाला विचारलंय का? आपल्याला कसं आहे माहितीये का, आपल्याला वास्तविक काही नको असतं, म्हणजे आपल्याला काही करायचं असतं ना ते आपल्या बाजूने कुठल्या गोष्टीचे प्रयत्न करता येतील जेणेकरून आपल्याला जे आपल्या जे ग्रह दोष आहेत किंवा आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्यावरती काही प्रभावच पडणार नाही किंवा जे काही दोष असतील ते दोष जे आहेत ते आपल्या कर्माने आपण कमी करू शकू, या गोष्टीचा कधी आपण विचार केलाय का? नाही.
आपल्याला आपल्या कर्मांवरती काम करायला आवडत नाही. आपल्याला काय आहे, आपल्याला फक्त मग कोणी सांगितलं की मग ही पूजा करा, मग ठीक आहे चला पूजा करून मोकळं होऊ. पण आपण हे गोष्ट कधी म्हणतो का की नाही नाही आपण आपले हे जर कर्म सुधारलं तर आपल्या ह्या ग्रहाचा जो जो प्रभाव आहे किंवा जो वाईट विपरीत प्रभाव आहे तो आपण कमी करू शकू. कारण होतं असं की ही गोष्ट अतिशय खरी आहे. म्हणजे तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का की अंधश्रद्धा जी पसरते त्या अंधश्रद्धेमागची मूळ जे असते ना, हे दोन गोष्टी असतात. एक तर पहिली गोष्ट असते आपली भीती, आणि दुसरी गोष्ट असते काय माहिती का की आपल्याला आपल्या मनाचं समाधान हवं असतं. आपल्याला ज्या आपले दोष आहेत ते आपल्याला कधी स्वीकारायची आपल्याकडे आपली ताकद नसते म्हणण्यापेक्षा आपल्याला ती इच्छा नसते. आपला अहम जो असतो तो आपला दोष जे आहेत किंवा आपल्या ज्या चुका आहेत त्या सुधारण्यापासून आपल्याला नेहमी परावृत्त करत असतो. आणि सगळ्यात मोठी अडचण ही इथं होते. तर आज आहे ना मी तुम्हाला हे जे 9 ग्रह आहेत, ह्या 9 ग्रहाच्या कुठल्या गोष्टी अशा आहेत की ह्या 9 ग्रहांच्या कार्यप्रणालीवरती किंवा आपल्या आयुष्यातल्या जो प्रभाव आहे त्याच्यावरती परिणाम करतात, ते आज आपण बघणार आहोत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही नीट ऐका, तुम्ही इम्प्लिमेंट करून बघा, तुमच्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टीचा फरक पडेल. तुम्ही पूजा केल्यासारखी किंवा तुम्ही ह्या आणि प्रत्येक गोष्टी जी आहे ना हे आपलं कर्म सुधारण्यासाठी अस्तित्वात आलेले आहेत. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही हे लक्षात घ्या की आपले शास्त्र जे आहे ना, आपले कर्मकांड, आपले शास्त्र, आपलं अध्यात्म हे फक्त आणि फक्त आपल्याला जे सांगतं किंवा जे उपदेश करतं ते फक्त एकच गोष्टीसाठी करतं की आपण जास्तीत जास्त आपल्या कर्मामध्ये सुधारणा करू शकू. कारण आपला धर्म जो आहे किंवा आपलं जे काही आहे अध्यात्म हे कर्मावरती आधारित आहे. जगातला कुठलाही धर्म हे सांगत नाही. आपल्याला जे काही सांगितलं जातं, आपण ज्या काही उपासना करतो त्याचा परिणाम आपल्या कर्मांवरती होतो किंवा व्हायला पाहिजे म्हणून ते तसे आहेत. तर हे ग्रह प्रकरण जे आहे, हे ग्रहांचे जे प्रभाव असतात हे आपल्या कुठल्या कर्मांवरती अवलंबून असतात ते आपण बघूया. तर पहिला ग्रह म्हणजे सूर्य. तर मित्रांनो, आपले वडील, आपले पितृ, ज्याला आपण पितृदोष पण म्हणू शकू, ज्याचा संबंध थेट सूर्याशी आहे. आपल्या पित्याबरोबर आपलं जे कर्म आहे, ज्या घरामध्ये तुम्ही पित्याचा आदर किंवा पित्याचा सन्मान होत नाही किंवा जे करत नाहीत, त्यांचा सूर्य जो आहे हा प्रबळ होत नाही कधी. म्हणजे सूर्याची जी जागा आहे ती प्रबळ होत नाही. त्याचं कारण असं आहे की सूर्य आणि आपले पितृ किंवा आपला पिता यांचा संबंध आहे आणि जिथं सूर्य प्रभावी नसतो तिथं मग समाजामध्ये आपलं स्थान जे आहे ते कधी प्रस्थापित होऊ शकत नाही. म्हणजे कायम सतत आपण झगडत असतो प्रत्येक गोष्टीसाठी, आपल्याला कोणी किंमत देत नाही किंवा आपल्याला कोणी विचारत नाही किंवा आपली सगळी कामं जी आपण करायला जातो ती उलटी होतात. आणि आपल्या हव्या तशा ज्या ज्या आपल्या इच्छा किंवा आकांक्षा असतात त्याच्या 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 विपरीत गोष्टी घडत जातात आणि मग क्लेश, कलह आणि तंटे जे आहेत हे उत्पन्न होतात. तर मित्रांनो, हा पहिला की आपले पितू आणि सूर्य. दुसरा ग्रह आहे चंद्र. तर चंद्र हा आपल्या मातेशी किंवा आपल्या मातेशी आपल्या संबंध असतो. ज्या घरामध्ये माताची अवहेलना होते किंवा माता आईला आपल्या सन्मान मिळत नाही, त्यांचं चंद्रबळ जे आहे हे कधीही प्रबळ होत नाही. आपलं चंद्रबळ जे आहे हे आपल्या आपल्या आईकडून आपल्याला मिळत असतं. आणि विषय लक्षात घ्या की तुमचं पूर्ण सगळ्या आयुष्याचं जे सगळ्या गोष्टी म्हणजे शांती जी आहे, शांती ही तुमच्या आईच्या भक्तीमध्ये म्हणा किंवा तुमच्या आईशी तुमची जी वागणूक आहे त्याच्याशी संबंधित आहे. म्हणजे तुम्हाला जर तुमचं चंद्रबळ वाढवायचं असेल तर तुम्ही तुमची मातृभक्ती जी आहे ती तुमची ठेवायला पाहिजे. लक्षात घ्या, आई हे असं स्थान आहे की जे जे तुम्हाला शांती देतं. चंद्र हा शांतीचा कारक आहे आणि जिथं चंद्रबळ दुर्बळ असतं तिथं अशांती असते कायम, सगळ्या गोष्टीमध्ये अशांती, कुठेही शांती नसते. कुठल्याही कामात, तुमच्या वागणुकीमध्ये किंवा तुमच्या कुठल्याही गोष्टीमध्ये शांती येत नाही, तुम्हाला शांती मिळत नाही. म्हणजे तुम्ही कितीही काही कमवलं किंवा तुम्ही काय वाटेल ते केलं तरी कुठं ना कुठं काही ना काही चालू असतं. कुठे तुमच्या घरात आजारपणच असतात, कुठे काही तुमचे मुलंच त्रास देतात किंवा तुम्हीच स्वतः अशा काही गोष्टीमध्ये अडकता जिथं ज्यामुळे तुम्ही अस्थिर होता किंवा तुम्हाला अशांती येते. तर हे चंद्राचं एक आहे की मातृ आई, आपली आईशी आपली वागणूक हे आपल्या चंद्राचं प्रभाव जो आहे तो ठरवतो. तिसरा ग्रह आहे मंगळ. आपल्या भाऊ बहिणी बरोबर, आपले भाऊ भावंड आपण म्हणू, आपल्या मंगळाचा प्रभाव जो आपल्या भाऊ भावंडांशी आपल्या वागणुकीचा जो प्रभाव असतो हा आपल्या मंगळावरती पडतो. मंगळ ग्रह जिथं आपण जेव्हा जेव्हा आपण आपल्या आपल्या ज्या घरामध्ये भाऊ भावंडांच्या संबंधामध्ये म्हणा किंवा त्यांच्या वागणुकीमध्ये म्हणा क्लेश कलह जेव्हा असतात तेव्हा मंगळाचा प्रभाव जो आहे हा कमी पडतो. आणि जिथं मंगळ दुबळा असतो तिथं मग राग राग, चिडचिड आणि प्रचंड प्रमाणामध्ये आपण त्याला म्हणू की कलह किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही जिथं जिथं हात घालाल, जिथं जिथं मंगळ जो तुमचा दुर्बळ असतो त्या त्या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या गोष्टी करायला जाल किंवा ज्या ज्या गोष्टीमध्ये तुम्ही हात घालाल त्या गोष्टी बिघडतील किंवा त्या चुकीच्या होतात. म्हणजे हा मंगळाचा जो प्रभाव आहे असं म्हणतात. म्हणजे आपण ते म्हणतो ना मांगलिक पत्रिका वगैरे असते आणि मग ते लग्न होत नाही कारण असं म्हणतात की तो मरतो वगैरे. याचं कारण आहे की ते विपरीत होतं. ज्यांचे जे आपल्या आयुष्यात घडतं ते सगळं काही विस्कटतं, ते विस्कटून जातं. चौथा ग्रह आहे बुध. आता बुध जो आहे हा तुम्ही जी व्यक्ती सतत निंदा, नालस्ती, तिटकारा किंवा आपण ज्याला म्हणू की घृणा किंवा द्वेष करत राहते कधीही कोणाच्याही, म्हणजे आपल्या मागे आपल्याला असतात बघा, म्हणजे तुमचं हे जे कर्म आहे ज्याच्यामध्ये तो माणूस सतत त्याला काही नाही, काय कोणाना कोणाची निंदा करत बसायची, काही कारण नसताना बसायचं. जेव्हा बसलं तेव्हा कुठले कुठले तरी उसाळे पासाळे काढायचे ज्या व्यक्तीशी आपला काही संबंध, पण निंदा करत राहायची, सतत द्वेष करत राहायचा कोणाचा कोणाचा, किंवा तिरस्कार, ईर्ष्या, म्हणजे आपल्याला म्हणजे जे व्यक्तींच्या वागणुकीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतात त्यांच्या बुध जो आहे त्या बुधाचा प्रभाव जो आहे हा म्हणजे कमी होतो किंवा बुधाचा जो बुध जो आहे हा कधी त्याला बळ मिळत नाही. आणि जिथं बुधाचं बळ मिळत नाही तिथं तुमच्या ज्या निर्णय क्षमता असतात किंवा निर्णय चुकीचे घेतले जातात. तुमचे निर्णय कायम सुसंगत नसतात, कायम विसंगत, म्हणजे निर्णयामध्ये सुसंगती नसते, म्हणजे जे निर्णय ज्यावेळी घ्यायला हवेत ते निर्णय त्यावेळी घेतले जात नाहीत. अशी सगळी परिस्थिती वेळोवेळी निर्माण होते. हा बुधाचा जो प्रश्न आहे हा ह्या अशा लोकांच्या आयुष्यात म्हणजे हा परत तेच की कर्म तुमचे हे तुमच्या ग्रहावरती जे आहेत, नक्षत्र तुमचे आहेत त्याच्यावरती प्रभाव करत असतात. आता आहे गुरु. गुरु म्हणजे ज्यांच्याकडून आपण शिकतो, म्हणजे गुरुग्रहाचा असा आहे की ज्यांच्याकडनं आपला गुरु जे आहेत, मग तो तुमच्या आध्यात्मिक असो, व्यावहारिक असो, त्यांचा आदर केला जात नाही किंवा तुम्ही सतत त्याला आपण असं म्हणू की काय म्हणता येईल की आपल्या स्वतःच्या म्हणजे आपण आपल्यामध्ये अशा गोष्टी निर्माण होणे की आपल्या थोर जे काही आपले वडील असतील ज्यांच्याकडनं आपण शिकलो, किंवा वडील म्हणजे म्हणण्यापेक्षा आपल्यापेक्षा मोठी माणसं ज्या ज्या जे आपल्या गुरुतुल्य आहेत त्यांची जिथं ज्या ठिकाणी उपासना म्हणा किंवा त्यांचे जे काही त्यांना जो काही सन्मान, योग्य सन्मान दिला जात नाही, त्यांच्याशी वागणूक जिथं चुकते तिथं गुरुचं जे आहे ते प्राबल्य जे आहे ते कमी होतं. मग ह्या सगळ्या गोष्टीची जी रचना आहे ना ही ह्या पद्धतीने केली गेलेली आहे. नाही खरं तसं पाहिलं तर आपल्याला कुठल्या गोष्टीची म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये जायची गरजच नाही. जर आपण ह्या गोष्टी पाळल्या तर आपल्या ते जे ग्रह दोष आहेत ते आपोआपच त्यांचा जो प्रभाव आहे तो कमी होतो. आणि जिथं गुरु दुर्बळ असतो तर तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे गुरु तुम्हाला तुमच्या हातामध्ये काही टिकू देत नाही. म्हणजे तुम्ही जे काही तुमचं यश, तुमची कीर्ती, तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टींच्या म्हणजे जे स्थिरता आहे त्या गोष्टींमध्ये जर गुरुचं प्राबल्य नसेल तर त्या गोष्टी होत नाहीत. आणि हे गुरुचं स्थान आहे की जिथं गुरु उच्चेचा होतो, जेव्हा गुरुला आपण उच्च करण्यासाठी जे आपलं कर्म असतं ते कर्म जेव्हा आपण करतो, जेव्हा आपण आपल्या स्वतःला ज्ञानाच्या साधनेमध्ये आपण गुंतून घेतो किंवा ज्ञान जिथून मिळतं आपल्याला त्या गोष्टींचा आपण आदर करतो, व्यक्ती असो नाहीतर ज्ञानाचे जे स्रोत असो त्यांचा जेव्हा आपण आदर करतो तेव्हा आपला गुरु जो आहे तो प्रबळ होतो. आता आहे शुक्र. आता शुक्र जे आहे हे पती पत्नी किंवा पत्नी पती ह्या सगळ्या गोष्टींशी संबंधित आहे. जिथं पत्नीचा आदर होत नाही किंवा जिथं पत्नी पतीचा आदर करत नाही तिथं शुक्र जो आहे हा कधी प्रबळ होत नाही. म्हणजे शुक्र जे आहे हा तुमच्या संपत्ती म्हणा किंवा तुमच्या ऐश्वर्याचा कारक आहे. आता बघा कसं आहे की कायम म्हणजे आपल्या पत्नीला तुम्ही कुठले अधिकार देत नाही, ज्या घरात दिले जात नाहीत, किंवा तिच्या हातामध्ये काही तिला कुठले निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नसतं, किंवा तिला असं जखडून ठेवलं जातं प्रत्येक गोष्टीमध्ये, किंवा तिला प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ठिकाणी म्हणजे सतत म्हणजे त्याला आपण असं म्हणू की म्हणजे अवहेलनात्मक वागणूक दिली जाते. म्हणजे पत्नी पती किंवा पती पत्नी असं जे काय असेल ते एकमेकांचे ते हे असेल, किंवा ज्यांना ज्या ठिकाणी तुम्हाला कधी म्हणजे म्हणजे सन्मानच नाही, त्या जे रिलेशन आहे, जे नातं आहे त्या नात्यामध्ये सन्मानच नसतो किंवा त्या नात्यामध्ये कुठलं स्वातंत्र्य नसतं किंवा त्यांना त्यांच्या कुठल्या निर्णयाची पर्वा केली जात नाही, अशा ठिकाणी जो आहे हा शुक्र जो आहे हा शुक्र दुर्बळ होतो. आता शुक्र प्रबळ करायच्या आपल्या हातात आहेत. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही तुमची पत्नी असेल समजा, त्या पत्नीला तुम्ही तिच्या हातात तुम्ही तुमचे जे काही तुम्ही कमवता ते तिचा पण त्याच्यामध्ये अधिकार आहे असं समजून तुम्ही तिच्यासाठी काहीतरी आणा. तुमच्या घरामध्ये सतत काहीतरी चांगलं वातावरण ठेवण्यासाठी तुम्ही काहीतरी म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टी करू शकतो. कधी तुमच्या पत्नीला तुम्ही कधी एखादा कपडे घ्या किंवा खायला आणा किंवा अशा गोष्टी ज्या आहेत, जेव्हा एकमेकांबद्दल आदर सन्मान निर्माण होईल अशा गोष्टी जर तुम्ही केलात तर तो शुक्र जो आहे हा प्रबळ होतो. आणि शुक्र जो आहे हा धनसंपत्ती आणि ऐश्वर आणि ज्या आपल्या आपल्या गोष्टी ज्या भोगासाठी लागतात त्याचा कारक आहे. आता आहे शनी. शनी अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे शनी तर हा तुमचा कर्म जे आहे त्या कर्माचा कारक शनी आहे. म्हणजे जिथं आळस म्हणा किंवा कामाच्या प्रती घृणा, म्हणजे जिथं काम हे मनापासून केलं जात नाही किंवा सतत म्हणजे एक ओढून ताणून कसं तरी काहीतरी करायचं म्हणून मारून मुटकून काम करणे किंवा सतत आळसात बुडून राहणे, हे अशा ज्या गोष्टी असतात तिथं शनी जो आहे हा दुर्बळ होतो. आणि शनी जर प्रबळ करायचा असेल, शनी फक्त आणि फक्त कर्म जाणतो. तुमच्या कर्माचा जो कर्माचं स्थान जे आहे तो शनीचं स्थान आहे. म्हणजे ते असं म्हणतात साडेसाती वगैरे येते किंवा साडेसाती म्हणजे काय असते, साडेसातीमध्ये जो माणूस कर्म करतो त्या माणसाला त्या माणसाचं साडेसाती काहीही बिघडू शकत नाही. म्हणजे फक्त हा साडेसातीमध्ये एक गोष्ट होते की एक गोष्टीसाठी म्हणजे जिथं एक काम कर्म करायला लागतं तिथे 5 कर्म करायला लागतात, पण कर्म केलं तर साडेसातीमध्ये तुम्हाला साडेसातीमध्ये काही नाही, म्हणजे ते तुम्हाला तारून होतं. तर साडेसाती जी आहे म्हणजे किंवा शनी जो आहे हा तुमच्या कर्माचा तारक आहे. तर त्यासाठी काय की सतत ताजतवाना असलं, आपल्या कामावरती प्रेम करणं, आपण जे काही कर्म करतो आपल्याला ज्याच्यावरती प्रेम वाटेल तसं कर्म निवडायचं आणि ते कर्म सतत अविरत निष्काम भावनेने करत राहायचं. त्याच्यामध्ये भाव जो आहे तो असला पाहिजे. म्हणजे जो विशिष्ट भावाने जर तुम्ही कर्म केलं तर तुम्हाला तुमचा शनी जो आहे हा प्रबळ होईल. आता आहे राहू. आता हे जे दोन ग्रह आहेत शेवटचे, राहू आणि केतू, हे दोन ग्रह आहेत ना हे भ्रमाचे द्योतक आहेत. म्हणजे आयुष्यात जे काही भ्रम अवस्था वगैरे जे निर्माण होतात ह्या दोन ग्रहांमुळे होतात. आता जिथं नशा किंवा त्याला आपण असं म्हणू की व्यसन कुठल्याही गोष्टीचं, ते जुगार असो, दारू किंवा बाकीच्या सगळ्या जे काही व्यसन आपण म्हणू, जे व्यसन जिथं असतं तिथं राहू जो आहे हा दुर्बळ होतो. राहू जेव्हा दुर्बळ होतो तेव्हा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय होते माहितीये का, की तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा पूर्णच्या पूर्ण वाट लागते. म्हणजे जे आहे ते हातातून घालवण्या म्हणजे राहूच्या जिथं नजर पडते ना तिथं सगळं बरबाद होतं. आणि हे जे आहे हा राहू कधी दुर्बळ होतो, ज्या ठिकाणी तुमच्या याच्यामध्ये कुठलाही व्यसन किंवा नशा जर असेल तर तुमचा राहू जो आहे हा दुर्बळ होतो. तर ह्याच्यासाठी काय मूळ म्हणजे सतत ध्यान, आपलं मन स्थिर ठेवणं आणि कुठल्याही वाम गोष्टीच्या किंवा कुठल्याही व्यसनाच्या पासून लांब राहणं हे राहू प्रबळ करण्याचं एक तुम्हाला एक साधन म्हणता येईल त्याला. आता शेवटचा ग्रह आहे केतू. आता केतू दुर्बळ कधी होतो, म्हणजे दुर्बळ होण्यामागचं मूळ कारण काय असतं की अहंकार, स्वार्थ. म्हणजे जो माणूस स्वार्थी आणि अहंकारी असतो त्या माणसाचा केतू जो आहे हा कायम दुर्बळ राहतो किंवा तो प्रबळ होत नाही. म्हणजे अहंकार, जितक्या प्रमाणात अहंकार तितका तुमच्या आयुष्यात केतूचा प्रभाव जास्ती. किंवा स्वार्थ म्हणजे सतत माझं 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 करत राहायचं, मी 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 हा भाव जो आहे हा केतूचं अस्थिरता निर्माण करतो. तर याच्यासाठी काय, परत तुम्ही स्वतःला म्हणजे अतिस्वार्थ ज्याला म्हणू आपण, म्हणजे स्वार्थासाठी काहीही करणे किंवा अहंकार म्हणजे मी. आता अहंकाराची व्याख्या काय की मी हे करू शकतो हा झाला स्वाभिमान, तो असलाच पाहिजे. आणि फक्त मीच हे करू शकतो हा झाला अहंकार. स्वाभिमान तुमच्यात असला पाहिजे, पण अहंकार जो आहे हा तुमच्या केतूचा द्योतक आहे. बघा मित्रांनो, हे जे आहे हे मी तुम्हाला जे सांगितलंय हे तुम्हाला हे जे काही येतं ना, म्हणजे जे काही आपल्या पूर्ण या अध्यात्मामध्ये जे काही सांगितलंय आपल्या कर्माला नीट करण्यासाठी आणि हे ज्या नक्षत्र आणि ग्रहांचा जो प्रभाव आपल्यावरती पडतो त्याला नीट करण्यासाठी पूजा विधी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर आहेत, ठीक आहे, म्हणजे तू ज्यांचा विश्वास असेल त्यांनी ते करावं, पण तुमचे कर्म जे आहेत हे तुमच्या सगळ्या गोष्टी नीट करू शकतात. म्हणजे विचार करा, तुम्ही ह्या प्रत्येक गोष्टीतून जर तुम्ही गेले तर आयुष्य किती सुकर होऊन जाईल. म्हणजे मी जे आता तुम्हाला सांगितलं तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, लिहिलेल्या आहेत किंवा ह्या गोष्टी तशा आहेत, आपल्याला हे सांगितलंय त्या शास्त्रामध्ये की तुम्ही तुमच्या जर गुरु झाला तुम्ही हे करू नका, तुम्ही असं वागू नका. तुम्हाला जर तुमचा जर सूर्य असेल, सूर्य जर तुमचा दुर्बळ असेल तर तुम्ही वडिलांशी नीट वागा, पित्याची पूजा करा किंवा त्यांचं नाव घ्या, किंवा चंद्र जर दुर्बळ असेल तर आईची म्हणजे मातृपूजा करायला सांगतात. कशासाठी? कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती पडत असतो आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ह्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे खरं तर. आणि जर खरंच आपण केलं, जितक्या प्रमाणात आपण करू शकू, 100% मला नाही माहिती 100% कोण करू शकेल, कारण ह्या कलियुगात सगळ्या गोष्टी सगळ्या विचित्र येतो, पण ह्या जितक्या प्रमाणामध्ये आपण करू शकू तितक्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणतील. आणि निश्चित तुम्ही बघा, तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की जाणवेल की अरे काहीतरी बदलतंय नक्की. तर आजच्या व्हिडिओमधून मित्रांनो मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. हा विषय जो आहे मला माहित नाही मला कसा मांडतो, कितपत मांडता आला मला. मी काही गोष्टी ज्या आहेत त्या म्हणजे मला कदाचित नसतील, मला जसं मांडायचं होतं तशा कदाचित नसतील. मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे मला जर काही सुचलं अजून याच्यामध्ये ऍड करणं तर मी एखादा व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये ऍड करून तुम्हाला अजून सांगेल. पण जेवढं मला जे जसं मी वाचलं होतं किंवा जसं माझ्या अभ्यासात आलं होतं त्या हिशोबाने थोडक्यात काय करता येईल मला त्या हिशोबाने मी आज करायचा प्रयत्न केलाय. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की दाबा आणि हाईपचा ऑप्शन जर असेल तर व्हिडिओ हाईप नक्की करा. तर आज मी इथंच थांबतो मित्रांनो. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.